जालन्यात चाललंय तरी काय? जालन्यात पार्सलद्वारा तलवारींची आवक सुरूच. गुन्हे शाखेच्या पथकाने आज पुन्हा दोघा जणांकडून जप्त केल्या पाच तलवारी. दहा दिवसात पोस्टाने आलेल्या सत्तावीस तलवारी जप्त. एवढ्या मोठ्या प्रमाणात तलवारी मागविण्यामागे मोठ्या घातपाताची शक्यता तर नाही ना, असा सवाल आता उपस्थित होत आहे. जालना शहरात मध्यंतरी गावठी कट्टे जप्त केल्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकाने गेल्या दहा दिवसात पोस्टाच्या पार्सल विभागाद्वारे मागविलेल्या एकूण सत्तावीस तलवारी जप्त करत चौघांना बेड्या ठोकल्यात. पोस्टाच्या माध्यमातून एवढ्या मोठ्या तलवारी जालन्यात मागविण्यामागे नेमका या तरुणाचा उद्देश काय असावा याचा छडा लावणे हे पोलिसांसमोर आव्हान उभे ठाकले आहेत. जालना शहरात एकतीस जुलै रोजी पोस्टाने आलेल्या एकूण बावीस तलवारी जप्त करून आदित्य राजू काटकर आणि मंगेश काटकर या दोघांना अटक केल्यानंतर आज पुन्हा पोस्टाने आलेल्या पंधरा हजार रुपये किंमतीच्या पाच तलवारी घेऊन जाणाऱ्या खडकपुरा येथील मयूर नंदकिशोर मेंढरे आणि अविनाश सूरज चौधरी या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, कृष्णा तंगे, रमेश राठोड, संदीप चिंचोले, सुधीर वाघमारे, रामप्रसाद पहोरे, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास सह आदींनी केली आहे. ग्लोबल न्यूज मराठीसाठी बासित बेग, जालना.
सर, मला काय सांगाल, तलवारी बघितली आणि पाच तलवारी जप्त केल्या, काय नेमकी बातमी?
आज सकाळी गोत गोपनीय बातमीदारामार्फत गा बातमी मिळाली होती की काही इसम तलवारी बाळगून विक्रीसाठी तलवारी बाळगत असल्याची मा माहिती मिळाली. गोपनीय बातमीच्या आधारे माननीय S P Shri Bansal sir, अपर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर आणि माननीय city S D P O Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्या गोपनीय बातमीदाराच्या बातमीच्या आधारे सदरील आरोपीचा शोध घेतला. त्या शोध घेतला असता दोन इसमांकडे पाच तलवारी मिळून आल्या. त्या तलवारी कुठून आणल्या, कशासाठी आणल्या याबाबत पोलीस तपास करीत आहे. त्या दोन इसमांचे नाव असे आहे की अविनाश सूरज चौधरी, वय सव्वीस वर्ष, राहणार खडकपुरा, बारवार गल्ली, जालना व दुसरा आहे मयूर नंदकिशोर मेंढरे, वय एकवीस वर्ष, राहणार खडकपुरा, बरवार गल्ली, जालना. यांचे आणखी कोणी साथीदार आहे किंवा कसे याबाबत, तसेच या तलवारी कोणत्या उद्देशाने आणल्या होत्या व त्या कुठून आणल्या होत्या याबाबत पोलीस पुढील तपास करीत आहे.